नमस्कार मित्रांनो, आज आलो आहे आपण लासूरगावला आणि पाहू शकता लासूरगावच्या या या देवीच्या दर्शनाला आलो आहे. मंगळवारचा दिवस होता. आई आणि घरच्यांना घेऊन आज देवीच्या दर्शनाला आलो आहे आणि एवढं वातावरण मनमोहक वातावरण होतं. पाणी थोडं रिमझिम पडलेलं होतं मित्रांनो आणि मंदिराचं कळस आणि समोरचा देखावा बेशी हा एकदम मस्त झकास वाटायला लागलं मित्रांनो आणि मन एकदम आनंदित झालं. कामावरून आलो आणि घरचे म्हणे चला आपल्याला या देवीच्या दर्शनाला जायचं आहे. मग आईला घेतलं सोबत आणि लगेच आलो देवीच्या दर्शनाला. अर्धा तास आपल्या इथून अर्धा तास लागतो, 16-17 किलोमीटर आहे गोळवाडीहून. आणि आपण हे पाहू शकता किती मनमोहक दृश्य आहे. वरती झेंडा फडकताना आणि आपण आता वरती जाताना जे आपलं हे कुंड आहे त्याचं आपण दर्शन घेऊन तरच महिला हे म्हणजे जे महिला भगिनी असतात त्या पुढं जातात. इथून आपण दर्शन घेऊन हे होमकुंड आहे, होमकुंडाची पूजा अर्चा केली जाते आणि याच्यानंतरच महिला भगिनी असेल ह्यामध्ये प्रवेश करतात. आणि पुढं कासव आहे आणि तिथे एक शिलामध्ये आपलं सिंह कोरलेलं आहे, त्यांचं एक शिलाकृती आपल्याला पाहायला मिळणार आहे पुढे. तर आपण या वातावरण पाहून एकदम मन आनंदित झालं आणि इथे एवढी सविस्तर दर्शन आपल्याला करायला मिळाले, कारण की गर्दी असते कधी यात्रेच्या वेळेस, त्यावेळेस एवढं निश्चिंत दर्शन भेटत नाही आपल्याला. हे कासव महाराज आहे आणि यांचं दर्शन घेतल्यानंतर आपले हे शिलामध्ये सिंह कोरलेला आहे, हे देवीच्या समोरच आहे इकडे. तर आपण आता इकडून आपल्याला प्रवेश नसतो, इकडे महिलांना प्रवेश असतो, पण गर्दी नसल्यामुळे आपण इकडून प्रवेश घेतला आहे. आणि हे आपली देवी दाक्षायणी देवी लासूरगावची ही यांचं स्वरूप पाहू शकता, देवीचं किती मनमोहक स्वरूप आहे. आणि हे पद्मशिला आहे, म्हणजे पायाच्या आपल्या हे दर्शन घेण्यासाठी भरपूर भक्त इथं येत असतात. आणि आपण ही आई आपल्या इथं दर्शन घेते आणि निवांत दर्शन आपले झालेले आहे मित्रांनो, मस्त, कारण की गर्दीच नव्हती. आणि आपण प्रदक्षिणा घेतल्यानंतर या मोकळ्या आनंदाचा साज घेतलेला, म्हणजे ढगाळ वातावरण होतं वरती, मस्त रिमझिम थोडासा पाऊस येण्याच्या मार्गावर होता, पण पाऊस काही आला नाही आणि वातावरण एकदम मनमोहक होतं, मस्त होतं. आणि आई आणि घरचे मंडळी आपले आता देवीचं दर्शन घेऊन प्रदक्षिणा झाली होती आणि आपण खाली आलो प्रदक्षिणा घालून आणि महादेवाचं मंदिर होतं खाली, तिथे आपण देवाचं भोलेनाथाचं दर्शन घेतले आणि लॉक होता गेटला, त्याच्यामुळे आपण बाहेरून तुम्हाला पिंड महादेवाची पिंड दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि नंतर निघताना लास्टला गणपती महाराज आहे त्यांचं दर्शन घेतोय. हे गणपतीची मंदिर आहे, यांचं दर्शन झालं आणि आपण घरी जाण्यासाठी निघालो मित्रांनो.